अशा मोठ्या कार्यक्रमाची जर इथे सुरू झालेली आहे, त्यानंतर सर्व सन्माननीय सर्वांचा आभार मानले जातात आणि त्यानंतर.
त्या ठिकाणी तो मुद्देमाल येईल तर मग ते मुद्देमाल चेक करून गुन्ह्यानुसार त्याला बारकोड लावण्यात येईल. तो बारकोड नंतर आपण जेव्हा स्कॅन करू, तेव्हा आपल्याला कोर्टामध्ये मुद्देमाल मागितला जाईल, त्यावेळेस फक्त FIR number जर आपण टाकला तर FIR number नंतर याचं लोकेशन कुठे आहे, आतमध्ये कोणत्या रॅकवर, कोणत्या लेवलवर, कोणत्या क्रॅकमध्ये तो मुद्देमाल ठेवलेला आहे, हे आपल्याला माहिती फक्त एका बारकोड स्कॅनिंगवर मिळणार आहे. इथं सगळं ते काम त्या ठिकाणी चालणार आहे. याच्यावर हा फक्त बारकोड आहे, हा स्कॅन केला तर तुम्हाला कोणत्या क्रेटमध्ये, कोणत्या लेवलवर, कोणत्या रॅकमध्ये, कोणत्या रूममध्ये मुद्देमाल आहे याची इत्यंभूत माहिती मिळणार आहे.
निमित्त आज नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील सर्व महिलांच्या वतीने तुम्हाला महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर धन्यवाद सर. यानंतर मी पोलीस सह आयुक्त नवी मुंबई यांना विनंती करते की त्यांनी आपल्यामध्ये
अरे मागे वा ना जरा.
मोबाईल खाली घ्या.
अरे मित्रा खाली बस ना, मध्ये येतोय.
पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका.
अरे मित्रा
पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका.
सर मित्रा खाली घ्या ना तुझा. सर सर समोर,
चला, आता या.
NAVI MUMBAI उपयुक्त माहिती पुरवणाऱ्या एम पोलीस मॉड्यूलसाठी एक दीप, एक अधिकारी, एक गुन्हा, एक महिला, Nelson system.
Evidence management centre याचं उद्घाटन होत आहे, काय सांगा?
या ठिकाणी पनवेल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झोन 2साठी एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर या ठिकाणी आपण ओपनिंग करत आहोत. याच्यामध्ये मुद्देमाल कक्ष, त्याच्यानंतर पैरवी कक्ष, सायबर कक्ष, केस पेपरसाठी एक वेगळी रूम आणि रेकॉर्ड रूम अशा रूम्स असणार आहेत. हा जो आपण बघता या ठिकाणी हा मुद्देमाल कक्ष आहे. याच्यामध्ये एकूण अशा 6 रो आहेत. त्या प्रत्येक रोमध्ये लेवलनुसार मुद्देमाल ठेवण्यात येणार आहे. प्रत्येक मुद्देमालाला स्कॅन कोड एक असणार आहे, बारकोड. तो बारकोड स्कॅन केल्यानंतर हा जो बारकोड आहे हा बारकोड स्कॅन केल्यानंतर आपल्याला कोणत्या ठिकाणी त्याचं लोकेशन आहे हे कळणार आहे. उदाहरणार्थ या रोमध्ये समजा हा रो आहे, या रोमध्ये या L3 लेवलला हा क्रेट नंबर सी नंबरमध्ये हा जो क्रेट आहे त्या क्रेटच्या लोकेशन याच्यामध्ये मिळणार आहे. C2 crate, 1 crate, 2 crate, C2 level 3 म्हणजे 1 2 3 खालून 1 2 3 या L3 लेवलला C2 क्रेटमध्ये हा मुद्देमाल आहे. अशा पद्धतीचं लोकेशन आपल्याला या ठिकाणी याच्यामुळे मिळणार आहे. कधीही कोणताही मुद्देमाल जर बोलावण्यात आला कोर्टाकडून तर तो एका क्लिकवर आपल्याला त्याचं लोकेशन कळणार आहे. आणि नंतर मुद्देमाल निर्गतीसाठी सुद्धा जशा कोर्टाच्या ऑर्डर येतील त्याच्यावर आपण सेंट्रलाइज पद्धतीने यांची निर्गतीसुद्धा करू शकतो. पोलीस स्टेशनला बऱ्याच वेळा मुद्देमाल ठेवण्यामध्ये अडचण येते. जागा जी महत्त्वाची जागा आहे ती जागा व्यापली जाते किंवा कधीकधी पाऊस, वारा, ऊन याच्यामुळे सुद्धा मुद्देमाल त्याची क्वालिटी जी आहे ती खराब होते. त्यासाठी हा CP सरांच्या संकल्पनेतून सेंट्रल असा मुद्देमाल कक्ष आपण या ठिकाणी स्थापन करण्यात केलेला आहे. याचप्रमाणे NRI police स्टेशनमध्ये सुद्धा असा मुद्देमाल कक्ष करण्यात आलेला आहे आणि एक बाह्य मुद्देमाल कक्ष आपण तळोजा पोलीस स्टेशनच्या आवारात केलेला आहे.
सर, डिस्पॅच व्हॅनचं देखील उद्घाटन होणार आहे, त्याबाबत काय सांगा?
हो, डिस्पॅच व्हॅन जी आहे त्याच्यामध्ये काही बायोमेडिकली जो मुद्देमाल असतो सेन्सिटिव्ह, बायोमेडिकली सेन्सिटिव्ह, उदाहरणार्थ रक्ताचे नमुने किंवा इतर बलात्कार, रेप, मर्डर याच्यामधले जे काही स्वॅब असतात ते एन्व्हायरमेंट कंट्रोल अशा पद्धतीने लॅबमध्ये पोहोचवणं आवश्यक असतं. त्यासाठी आपण ती लॅबचं त्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे.
ई संगणक केंद्र आहे, कशा पद्धतीने याचा फायदा होईल?
आले ते 2 मिनिटात येत आहे, चला.